सोन्याचे दर सातत्याने का वाढत आहेत? काय आहेत कारणं? भारतात सोन्याची खरेदी केवळ गुंतवणूक करण्यासाठी नाही तर विविध सणासमारंभासाठी देखील केली जाते. शिवाय अलीकडच्या काळात लोक सोन्यात अधिकाधिक गुंतवणूक करत आहेत. आर्थिक अनिश्चितता आणि शेअर बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना सोन्यात केलेली गुंतवणूक सुरक्षित वाटते. मात्र अलीकडच्या काळात सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. दोन एप्रिलपर्यंत चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सात हजार चारशे रुपये प्रति ग्रॅम आणि बावीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार चारशे तीस रुपये प्रति ग्रॅम होता. Madras Gold Jewellery and Diamond Merchants असोसिएशनने सरचिटणीस सनत कुमार यांनी तमिळशी बोलताना सोन्याच्या दरवाढीमागे नेमकं काय कारण आहे याची माहिती दिली आहे. सोन्याचे भाव सातत्याने का वाढत आहेत? शांताकुमार म्हणतात की आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलांमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. जगातील प्रमुख मार्केट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवते. मोठे मोठे खाण मालक, मोठे उद्योगपती या संघटनेत आहेत. या आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची किंमत वाढत आहे. इथे सोन्याचा एक ट्रॉय औंस एकतीस पॉईंट एक ग्रॅम इतका आहे. सोन्याचा एक ट्रॉय औंस अठराशे ते एकोणीसशे डॉलर होता. त्यात किरकोळ वाढ झाली आहे आणि तो आता दोन हजार दोनशे छप्पन डॉलरच्या वर आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार एकशे पस्तीस डॉलर इतकी वाढ झाली होती. या वाढीपेक्षा आत्ताचा दर आठ टक्क्यांनी जास्त आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत त्र्याऐंशी पॉईंट चाळीस रुपये आहे. भारतातील सोन्याचे भाव वाढण्यामागचं हे देखील एक कारण आहे. याशिवाय आयात शुल्क, युद्धजन्य परिस्थिती आदी कारणांमुळे देखील भाव वधारलेले आहेत. भारत दरवर्षी सरासरी आठशे टन सोने आयात करतो. स्वित्झर्लंड, दक्षिण आफ्रिका, दुबई इत्यादी देशांतून सोन्याची आयात केली जाते. मुख्य कारण म्हणजे अमेरिकेतील आर्थिक संकट. तिथे रोजगार निर्देशांक खूप खाली गेला आहे. रिअल इस्टेट क्षेत्रालाही मंदीचा फटका बसलाय. शेअर बाजारातही मंदी आहे. सोन्यात गुंतवणूक का केली पाहिजे? आपल्याकडे पैसे असतील तेव्हा सोनं खरेदी करावं असं सहसा बोललं जातं. आता सोनं खरेदी करणं ही अल्पकालीन गुंतवणूक आहे, पण लग्नासारख्या मोठ्या समारंभासाठी सोनं नक्कीच खरेदी करता येईल. भारतीय लोक सोन्यात मोठी गुंतवणूक करतात, पण हेच पैसे बँकेत भरल्यास व्याजदर कमी असतो. अनेक लोक सोन्यात गुंतवणूक करतात कारण ती सुरक्षित गुंतवणूक आहे. त्यामुळे सोन्याची मागणी वाढून भाववाढ झाली आहे. मुख्य वित्तीय अधिकारी आणि गुंतवणूक सल्लागार असलेले सतीश कुमार यांनी सोन्याच्या वाढत्या किमतीवरील विविध प्रश्नांना उत्तरे दिली आहे. सतीश कुमार म्हणतात, अमेरिकेतील महागाई हे सोन्याच्या किमती वाढण्याचं प्रमुख कारण आहे. जानेवारीमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार अमेरिकेत चलनवाढीचा दर तीन पॉईंट एक टक्के होता. असूनही यू एस फेडरल रिझर्व्हच्या दोन टक्केच्या लक्ष्यापेक्षा हा दर जास्त आहे. सोन्याच्या किमती वाढण्यामागचं हे देखील कारण आहे. लोक गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय शोधत आहेत. सोने ही सुरक्षित गुंतवणूक असल्याचं सिद्ध झालंय. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.